अच्छा, वो बुलेट सुंदर है, वो फतेहबान सुंदर है.
बुलेट सुंदर नाही, स्पायडरमॅन सुंदर आहे.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे प्रिटी प्रतिभामध्ये. तर आजच्या नवीन दिवसाची नवीन ही छान अशी सुरुवात झालेली आहे, तीही देवपूजेनं आई अंबाबाईच्या आशीर्वादाने. खरं तर आजचा दिवसही खूप खास होता आणि जेव्हाही मी माहेरी येते तर खरं तर या देवाऱ्यापुढे माहीत नाही आपले सगळे प्रॉब्लेम्स असेल काय असेल ना ते काही आठवत नाही, इतकं प्रसन्न असं वाटतं ना. तर माझ्या घरातली ही सगळ्यात माझी आवडती जागा आहे. तर सगळं काही आवरून आम्हाला निघायचं होतं शोरूमवरती जाण्यासाठी.
हे गाईज, चाललोय.
तर या ठिकाणी मी रेडी झालेली आहे. तर आजचा दिवस खरंच खूप खास होता आमच्यासाठी, कारण जेव्हाही आपण घरामध्ये काहीतरी नवीन खरेदी करतो तर खूप असा उत्साह असतो.
का तो बोलला ना.
आणि या ठिकाणी आई आणि मी सेम सेम कलर घातले होते. आता याचं काय आम्ही ट्युनिंग वगैरे केलं नव्हतं बरं का, तर तरीही आमचं सेम सेम छान दिसत होतं.
आज मुहूर्त टाळी दिन असता नांदपूर
मग म्हटलं चला, अगदी उत्साहात आम्ही बघायला गेलो होतो शोरूमला बुलेट, तर कुठली घ्यायची असा मग ठरलं होतं. तर आमच्या अनुरावांना प्रत्येकच गाडी आवडत होती. पप्पा बाबा ही छान आहे, ही छान आहे, ती छान आहे, पण बघता क्षणी आम्हाला ही मधली जी आहे ती आवडली आणि मला तर ही पण छानच वाटत होती. तर पिल्लूचं आपलं वेगळंच चाललं होतं, कारण खरा तर हा हट्ट पिल्लूचा होता, बाबा एक बुलेट चाहिए बुलेट चाहिए. तर पप्पा म्हणाले ठीक आहे घेऊया, कारण ऑलरेडी एक जुनी आमच्या घरामध्ये ज्यावेळेस खूप नाईन्टीन एटी नाईन नाईन्टीन नाईन्टीमध्ये पण नवीन पहिल्यांदा बुलेट घेतलेली होती. आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की आता आहेत ऑलरेडी तीन गाड्या आहे घरामध्ये, कशाला हवी आहे. पण आमचा हट्ट होता की नाही, तुम्ही बुलेट पण घ्या, तिचीही पुन्हा एकदा हौस होईल म्हणून. तर त्यासाठी आम्ही आलो होतो. तर या ठिकाणी ही आम्हाला पहिल्यांदाच बघितल्याबरोबर आणि मोस्टली ब्लॅकच कलर छान वाटतं म्हणून आम्ही हिला फायनल केलं. आणि पिल्लूला नंतर कळलं की ही आता आपल्याला फायनल झाली. सो फर्स्ट ड्राईव्ह त्याने त्याची त्याचीच जागेवर घेतलेली आहे. सो दुपारी आम्ही येऊन रेजि रेजिस्टर परत पैसे वगैरे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही गाडी घेण्यासाठी आलो होतो. मग तेव्हा येताना हार वगैरे, पण पिल्लूला ही जास्त आवडली होती, कारण ती मला पण आवडली होती, बट त्यापेक्षाही जास्त जी आम्ही फायनल केली ती आवडलेली होती. आणि मोस्टली मग पप्पांच्या हिशोबाने हीच छान वाटणार होती, तर मग आम्ही ही फायनल केली होती. तर पप्पांनी वगैरे याला हार वगैरे घातला. त्यानंतर आम्ही पेढे वगैरे वाटले आणि मग पप्पा थोडंसं बेसिक, कारण न्यू जे मॉडेल आहेत ते आता सध्याचे वेगळे आहेत, कारण जुन्या मॉडेलला थोडासा डिफरंट होता, फार काही नाही. मग तसं ते विचारून घेत होते की नेमकं काय आहे कसं आहे.
तर पिल्लूची एक्साइटमेंट इतकी होती की चला लगेच चला. तर मग या ठिकाणी गाडी वगैरे काढलेली आहे. मी माझ्या दुसऱ्या स्कूटीवर आलेले होते.
बाबांना जायचंय, आपण नंतर जाऊ. थांब.
सो मग पप्पा आणि पिल्लू इथून ते पुढे आणि नंतर मी मागून गेले होते.
थांबणार आहे. आपण हिच्यावर जाऊ, मग घरी गेला का मग चक्कर मारतो. बी नाही.
तर या ठिकाणी आईने सगळ्यात पहिल्यांदा गाडीचं औक्षण वगैरे करून घेतलेलं आहे. आणि औक्षण वगैरे झाल्यानंतर मग पिल्लूचं चाललं होतं की नाही मला राऊंड मारायला जायचं आहे. मग त्यामुळे आम्ही त्याला घेऊन इकडे न्यू गाडीवरती जवळच असलेल्या कॉलेज ग्राउंडवरती आलो होतो. सो इथे खूप सगळ्या असं लहान मुलांना जे मालेगावमध्ये असतील त्यांना माहीतच आहे की खूप छान असं संध्याकाळी गाड्या वगैरे असतात, हॉर्स वगैरे असतात आणि खाण्यापिण्याचा मस्त असं तुमचं इव्हिनिंगला जर आणि वॉकला वगैरे सुद्धा तिथे जागा आहे, तर खूप छान वाटतं. तर मग पिल्लूला आम्ही इथे घेऊन आलो होतो. तर पिल्लू मस्त असा हॉर्स राईड करून आला होता. तर त्याची क्लिप जी आहे ती उभी असल्यामुळे मला काही यात ॲड करता आली नाही. ह्या छानशा अशा बसेस आहे, खूप सगळे टॉईज आहे, म्हणजे लहान मुलांना इथे नेणं अगदी छान ठिकाण आहे. पण हट्टी मुलांचं इथे अजिबात काम नाही, कारण एक प्रत्येक याच्यामध्ये त्यांना बसायचं असतं. असं असे सगळे मस्त पिल्लूला बऱ्याच अशा गाड्यांवरती बसवलं, पाळण्यांवरती बसवलं, पण त्याचं काय मन भरत नव्हतं. नंतर मग म्हटलं बास आता आपण जाऊयात. आणि मग काय पिल्लूचं खेळून झाल्यावर पिल्लूच्या आईला खायला नको का, तर मग या ठिकाणी मी घेतली होती मस्त अशी papdi chaat आणि घरी येताना आम्ही दाबेली घेऊन आलो होतो आणि मस्त असा आमचा आजचा दिवस गेला होता. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.